नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीत अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा लढवण्याच्या तयारीत असताना शरद पवार हे अजित पवारांना बारामतीत मोठं आव्हान उभं करण्याच्या तयारीत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बंड झाल्यानंतर बारामतीत वर्चस्व कोणाचं याची लढाई शरद पवार आणि अजित पवार यांच्यात सुरू झाली. लोकसभा निवडणुकीत खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांनी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. तरी देखील बारामतीच्या मतदारांनी सुप्रिया सुळे यांना पन्नास हजाराहून अधिकचं मताधिक्य दिलं. अजित पवारांचा बारामती हा मतदारसंघ विधानसभेसाठीचा पारंपरिक मतदारसंघ, परंतु या मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना पन्नास हजाराहून अधिकचं लीड मिळाल्यानं या लीडचं काय करायचं असा मोठा प्रश्न अजित पवारांच्या पुढे उभा राहिला आहे. आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून शरद पवार यांनी बारामती विधानसभा मतदारसंघात विशेष लक्ष केंद्रित केलंय. त्याचबरोबर सुप्रिया सुळे, अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार, आमदार रोहित पवार, युगेंद्र पवारांच्या मातोश्री शर्मिला पवार, रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदा पवार या सर्वच पवार कुटुंबियांनी बारामती विधानसभा मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित केलंय. या सर्वांनीच वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्यासमोर तगडं आव्हान हे घरातूनच उभं राहणार आहे. त्याचबरोबर गेल्या तीस वर्षात अजित पवारांनी काही जणांना राजकारणातून डावलले गेलेल्यांची संख्याही मोठी असून त्याचा फटका अजित पवारांना लोकसभा निवडणुकीत बसला होता. तसाच फटका अजित पवारांना विधानसभा निवडणुकीत बसला जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवण्यात येत आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.